या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Social मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात एक मुलगा अतिशहानपणा करत चक्क फेविकॉलने आपले तोंड चिपकवू पाहतोय. तरुणाला वाटते की याने काहीही होणार नाहीये, काही क्षुल्लक लाईकसाठी तो हे करत असतो. मात्र पुढच्या क्षणी त्याची मस्ती उतरते आणि हा स्टंट त्याला चांगलाच महागात पडतोय. व्हिडिओत आपण पाहू शकता, एक मुलगा फेविकॉल घेऊन आपला ओठ चिपकवण्याचा प्रयत्न करतो. यानंतर तो जेव्हा आपले तोंड उघडू पाहतो तेव्हा त्याचे तोंड पूर्णपणे बंद झालेले असते. तरुण आपले तोंड उघडण्याचा प्रयत्न करतो, मात्र काही केल्या त्याचे तोंड उघडत नाहीये. आपले तोंड उघडत नसल्याचे जाणवताच तरुण घाबरतो आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. मुलगा हे सर्व दृश्य आपल्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. याला एका युजरने म्हटलं आहे की यालाच म्हणतात अंगातले सुलेमानी किडे वळवळणे. तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे की बिचारा कामातून गेला. आणखी एका युजरने लिहिले आहे की तो काय अजून अपेक्षा करत होता. ही सर्व घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर solapuri katta news चॅनलकडून आपण सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की असे कोणत्याही प्रकारे स्टंट करू नये.
Kamukha mo si Momo. Puta.